आ धेमट बांधिला जाणी योगी यानी, आत्मा गोसावी निर्गुणा, त्याची शिशी पाच प्राण, उधान करीती जतन. दहा दरवाज मठाला, दोन दीपदारे त्याला, योग बैशिले निर्जनाला, अंगीची जळता ज्याला जे पाहुणा. हा ध्येय मठ आहे. ह्या मठाला दार किती आहे ती महाराज? काय तुमचं नाव? हा शिवाजी. शिवाजीनं बाग लावली भारुड, एकनाथाचा मारला भारुड बरोबर आहे. पण कसं आहे महाराज, थोडं दुर्पत लावा लागते. या भारुड एकनाथीच आहेत सर्व. आणि शिवाजीचं आमचं नवीन लग्न झालं तारुण्य वयामध्ये. आणि गडी पैलवान हो, गडी पैलवान काय नाही, कुस्ती खेळायचा, कोणालाच ऐकायचं नाही कुस्तीला. आणि घरी यायचा आणि बायकोला म्हणायचा उभारा उभारा म्हणायचा, नतीतनं बाण मारायचा बायकोच्या. बायको घाबरायची हो. एखाद्या वेळेस जर बाण लागला तर माझं काय होईल म्हणून घाबरायची बाय. हे दररोज काय नाही यायचा आणि म्हणायचा उभारा, आणि नतीतनं बाण मारायचा. आणि काय म्हणायचा माहित आहे का? आपला नाद करायचा नाही. मग एक म्हातारी बाई होती, हा शिवाजी, म्हातारी बाई. मग त्या म्हातारी बाई पशी ती यांची मालकीन गेली पोरगी आणि म्हणली काय करावं आत्या? म्हणली नवरा येतोय उभा करतोय आणि नतीतनं बाण मारतोय. म्हणली एखाद्या वेळेस जर बाण हुकला ना मला लागला तर काय माझं होईल? म्हणली मला लय भ्या वाटतंय. म्हणली काय करावं मला काय कळ नाही. आणि काय म्हणतोय, माझा नाद करायचा नाही म्हणतोय. हा मग तसं म्हणलं ती म्हातारी काय म्हणली, आज तुझ्या नतीतनं बाण मारला तुझं बाप आहे तर म्हणायचं. म्हणली अहो मला मारल की पुन्हा मी आहे की. म्हणली तू काय काळजी करते, आला गडी काय नाही उभा राहा म्हणला आणि नतीतनं बाण मारला आहे का म्हणला, आपल्यासारखं कोणाला जमते का म्हणले. बायको म्हणली तुझं बाप आहे तर म्हणली. गड्याचं डोकं बिघडलं, पिशवी घेतली निघाला की. गडी निघून गेला पिशवी घेऊन. पुढं काय नाही, एक शेतकरी काय नाही आवत हाणत होता, एक रेडा एक बैल. रेडा वळतोय तळ्याकडं, बैल वळतोय मळ्याकडं. कसा आता दोन्ही बैल असली तर ती योग्य जमतय. एक रेडान एक बैल कसा आवत हाना जावं, एक रेडान बैल काय नाही आव आवत हाणत होता. आणि ऊन पडलेलं रेडात धाप्या द्यायला लागलेला काय नाही, तोंडात पिसकुट आलाय. आणि त्या शेतकऱ्याला म्हणतोय शिवाजी, काय तुला वाटतंय का म्हणला ऊन किती पडलंय ना अनेक आवत सोडणार म्हणला. ती म्हणला सकाळी वर दगड फेकलाय म्हणला, अनेक पड नाही म्हणून आवत सोड नाही म्हणला. हा, वर फेकलाय दगड अजून पडणार. तर कसं आहे माहित आहे का, शेराला सव्वा शेर आहे. धेमट बांधिला जाणी, हे कुणी शिर्यार तयार केलं? काय आईने केलं का बापाने केलं? कोण शिर्यार तयार करा करणारा असल? तो दिसत नाही, तो जळत नाही, फुटत नाही, मरत नाही, असा परात्मा परमेश्वर. सर्वेच्या हृदयामध्ये एकच देव आहे, पण वस्तू किती आहे? कोण नकटा असेल, कोण आंधळा असेल, कोण पांगळा असेल, कोण काळा असेल, पण सर्व अवतार देवाचाच आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये फक्त एकच परात्मा परमेश्वर आहे, दुसरं कोण आहे का? म्हणून संत महात्म्याने सांगितलंय, धेमट बांधिला जाणे योग्य आणि आत्मा गोसावी निर्घुणा त्याचे शिष्य पाच जण. ह्या आत्म्याचा कोण वाली नाही, म्हणून साठी देवानं काय केलंय, वस्तू तयार केली. सांडारे कल्पना वळखारे वस्तू. वस्तूमध्ये देव आहे. आपलं शरीर म्हणजे वस्तू आहे आणि त्या वस्तूमध्ये आत्मा आहे, आत्माच देव आहे. म्हणून या ठिकाणी आपण भारुडा ऐकत बसलोय, रत्नाकर महाराजांची सेवा करतोय, पंढरपूरची वारी करतोय. कुत्री मांजर जनावर का वारी करत नाही ती, ती पण देवच आहे की होय. पण आपण माणूस आहे, चौऱ्याऐंशी येऊन फिरून आपण मानवाच्या जन्माला आलोय. शाच अवतारामध्ये मावशी कुंची, आई कुंची, बाप कुठला, पण सर्व अवतार त्यानंच घेतलेला आहे भगवंतानं. म्हणून देहमट बांधिला जाणे योगी आणि आत्मा गोसावी निर्गुणा त्याची शिष्य पाच जण. दहा दरवाजे मठाला, दोन दीपदारी त्याला, योगी बैसले निर्जनाला. दहा दरवाजा म्हणजे कुठलं महाराज शिवाय सांगतो. दोन डोळा, दोन दरवाजा, दोन कान, चार दरवाजा, दोन नाका, दोन सहा दरवाजा, बरोबर आहे का? आणि एक दहावा दरवाजा बंद, गुरु केल्याशिवाय उघडत नाही. कुठल्या दरवाज्यात देव पळून जाईल? कोण म्हणते डोळ्यातनच प्राण गेला. हो, माणूस माणूस म्हणतोय मेलं पण डोळ्यातनच प्राण गेला. हो, मग डोळं झाकते माणूस. दहा दरवाजे मठाला, दोन दीपदारी त्याला, योगी बैसले निर्जनाला.
अशी गडबड करायची नाही, अशी वळवळ करायची नाही, अशी गडबड करायची नाही, अशी वळवळ करायची नाही, गुंजगावच्या महाराजाचा नाद करायचा नाही, गुंजगावच्या महाराजाचा नाद करायचा नाही, गुंजगावच्या महाराजाचा नाद करायचा नाही. कुठे गेला बाळू? हो हो हो. दहा दरवाजे मठाला, दोन दीपदारे त्याला, योगी बैसले निर्धनाला, अंगीची जळता ज्याला, जे पाहून पाणी भरले नाभिक माळी, पाणी भरले नाभिक माळी अंतर जाणे, गुरुपुत्राने पाहिले घ्यावे सांगून. ही कडलास करत महाराज माझ्या सगळं वारीला आला आणि म्हटला, महाराज ह्या इकडे पेढे लय भारी मिळतंय म्हणला. अहो मी म्हणलं कुठं तकडं जायास पेढ घ्यायला, हेतच पांडुरंगापाशी पेढ घेऊया की म्हणलं, चला की कशाला. नाही नाही म्हणला महाराज या प्युअर दुधाचं पेढ आहे म्हणला, या इथं अजिबात फसवणूक नाही म्हणला. आम्ही गेलो एका मागे एक, एका मागे एक नाही, आणि तसं काय नाही विचारलं. म्हणला इथं पेढे मिळतात काय? इथं पेढे मिळत नाही, जोडं मिळतात म्हणलं. मी म्हणलं कुठल्या गलीला आणलंय महाराज म्हणलं. अहो तुम्ही कोणत्या गलीला आणलंय म्हणलं, पेढं कुठं राहिलं, तुम्ही कुठं आणलंय, कुठे न्यावं कळलं पाहिजे का नको मला सांगा. मग आम्ही तिघं पण वारीला गेलो. शिवाजी महाराज, दादा महाराज, पोपट महाराज, एका मागे एक प्रदक्षिणाला सुरुवात केली, काय नाही निघालो आम्ही. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, हो हो, असं एका मागे एक चाललो. आणि एक मावशी काय नाही नंबराला उभा राहिली होती, गोपाळपुरापासून आलती देवाला बारीनं दर्शन घ्यायला, आणि तिच्यापाशी एक बारकं मुल होतं. त्या बारक्या मुलानं संडास केल्यानंतर त्या बाईनं काय केलं माहिती आहे, त्याच्यावर हार झाकला. हार झाकल्यावर पाठीमागं सर्व भक्त यायची, तिथं कुठं तर देव आहे म्हणायची आणि हार टाकायची, त्या हारावर पैसे टाकायचे, हारावर पैसे टाकायचे आणि पुढे जायची. मग आम्ही एका मागे एका मागे एक, एका मागे एक. तुम्हाला सांगतो, मग मी समजेच्या पुढं होतो, मी पुढं होतो काय नाही, आणि पैशाचा ढीग इतका साठला, कोण पन्नास टाक, कोण दहा रुपये टाक. मी वरलं वरलं पैसे उचललं आणि खिशात घात. माझ्या भाग दादा होता, त्याने बी वरलं वरलं उचललं आणि खिशात घातलं. शिवाजीला आला, वर एवढं पैसा तर खाली घेत धरला का नाही, सहा महिने वास गेला नाही.
अहो भजन म्हणल्यालं बरं, कीर्तन सांगितलेलं बरं, पण भारूड म्हणलेलं आगीच झाड आहे ते. दहा दरवाजे मठाला, दोन दीपदारे त्याला, योगी बैसले निर्धनाला, आगीची जळता ज्याला जे पाहून पाणी भरले नाभिक माळी, अंतर्बाही तुम्ही चालिला, गुरुपुत्राने पाहिला द्यावी सांगून. अशी गडबड करायची नाही, अशी वळवळ करायची नाही, गुंजीगावच्या महाराजाचा नाद करत नाही, गुंजीगावच्या महाराजाचा नाद करत नाही, गुंजीगावच्या महाराजाचा नाद करत नाही. हो.